नमस्कार मित्रांनो, हा आहे आपल्या महाराष्ट्रातील गाजलेले नेते सिरीजचा पहिला दिवस. आज आपण बोलणार आहोत Gopinath Munde यांच्याबद्दल, मराठा समाजाचे एक प्रभावशाली नेता. Gopinath Munde हे भारतीय जनता पक्षाचे नेते होते आणि त्यांनी केंद्रीय मंत्रिमंडळात केंद्रीय मंत्री म्हणून काम केले. विशेषतः ग्रामीण विकास, शेतकरी कल्याण आणि लोककल्याणकारी योजना ह्या क्षेत्रात त्यांचा मोठा वाटा होता. लोकांमध्ये त्यांना खूप आदर होता, कारण ते नेहमी शेतकऱ्यांच्या समस्या थेट ऐकून त्यावर उपाय शोधत. जनतेशी त्यांचा संवाद खूप साधा आणि प्रामाणिक होता. लोक त्यांना फक्त राजकारणातील नेते म्हणून नव्हे, तर एक विश्वासू आणि मदतीसाठी नेहमी तयार असलेले व्यक्तिमत्व म्हणून पाहत. मुंडे यांच्या निर्णयामुळे शेकडो शेतकऱ्यांचे जीवन बदलले आणि त्यांची कार्यपद्धती आजही लोकांच्या मनात जिवंत आहे. तर मित्रांनो, हा होता Gopinath Munde यांचा थोडक्यात परिचय. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि उद्या भेटूया दुसऱ्या गाजलेल्या नेत्यासोबत.